दहावी, 12वी आणि पदवीनंतर पुढे काय? वैद्यकीय क्षेत्रातील करिअर घडवणारे आणि 100% रोजगार आणि व्यवसाय मिळवून देणारे पॅरामेडिकल कोर्सेस करूया. पॅरामेडिकल क्षेत्रातील आधुनिक कौशल्यपूर्ण प्रशिक्षण आणि दर्जेदार शिक्षण देणारी नामांकित आणि विश्वसनीय नाव म्हणजे KP paramedical institute. आजच आपला प्रवेश निश्चित करूया. शाखा हडपसर, पिंपरी, कात्रज आणि सातारा. रॉयल मीडिया न्यूज, बातम्या आणि बरच काही. शहरात एकीकडे लोकसभेचं मतदान सुरू असताना दुसरीकडे संतापलेल्या नवऱ्यानं थेट पुणे पोलिसांच्या नियंत्रण कक्षाला फोन करत शहरात 7 ठिकाणी बॉम्बस्फोट घडवण्याची धमकी दिली. यामुळे पोलीस प्रशासन कामाला लागले. मात्र बायको नांदायला येत नसल्यानं रागाच्या भरात नवऱ्यानं हा प्रताप केल्याचं पोलीस तपासात समोर आलंय. शहरात एकीकडे मतदान सुरू असताना नियंत्रण कक्षाला आलेल्या फोनमुळे पोलिसांना धक्का बसला. पोलिसांनी या प्रकरणाची गंभीर दखल घेऊन संबंधित व्यक्तीला ताब्यात घेऊन चौकशी केली. मात्र सत्यता समोर आल्यानंतर पोलिसांनी सुटकेचा निश्वास सोडला. पुणे शहरामध्ये गेल्या काही दिवसांपासून विविध गुन्ह्यांमध्ये वाढ होतीये. शहरात वाहनांची तोडफोड करून हवेत कोयते नाचवून दहशत पसरवण्याच्या घटना घडत आहेत. मागील महिन्यात 4 वेळा गोळीबाराच्या घटना घडल्यात. गुन्हेगारांप्रमाणे कौटुंबिक वाद आणि कलह देखील समोर येत आहेत. किरकोळ कारणावरून कुटुंबात वाद होतात. काही दिवसांपूर्वी एका कुटुंबामध्ये चिकनवरून वाद झाला. त्यानंतर आईने आणि मुलांनी मिळून बापाला बेदम चोप दिला होता. महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.